नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजार भाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती वर या ठिकाणी आवक आलेली दोनशे एकसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस बघा तसेच पुढील बाजार समते वरोरा खांबाडा या ठिकाणी आलेले चारशे सात क्विंटल कमीत कमी दर गेलेला आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस बघा तसेच पुढील बाजार समिती फुलंब्री या ठिकाणी कमीत कमी दर गेलेला आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर ही सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल